आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून जीआर निर्गमित 30/6/2025चा 2 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयानुसार विमा दावे, इन्शुरन्स क्लेम सादर करताना काही नवीन अटी व शर्ती, टर्म्स कंडिशन समाविष्ट करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना यापुढे विमा दावे मिळवताना येणाऱ्या तांत्रिक आणि न्यायिक अडचणी दूर होतील अशी अपेक्षा आहे. योजनेची पार्श्वभूमी. राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना ही 1 एप्रिल 2016पासून लागू करण्यात आली आहे. सुरुवातीला ही योजना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी होती. नंतर भारतीय प्रशासकीय सेवा IAS आणि भारतीय वन सेवा IFS मधील महाराष्ट्र संवर्गातील अधिकाऱ्यांसाठी ती लागू करण्यात आली. 11 ऑगस्ट 2017 रोजी शासन निर्णयानुसार ही योजना निमशासकीय आस्थापनेवरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना लाभ होत असल्याचे दिसून आल्याने ती पुढेही सुरू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नवीन अटी व शर्ती. ह्या शासन निर्णयानुसार विमा दावा दाखल करताना आवश्यक असलेल्या कागदपत्रासोबतच खालील नवीन अटी शर्ती समाविष्ट करण्यात आल्या आहेत. वारस प्रमाणपत्र, उत्तराधिकार प्रमाणपत्र. जर एखाद्या कर्मचाऱ्याने नामनिर्देशन, नॉमिनेशन पत्र दिले नसेल किंवा ते अंशतः किंवा पूर्णतः अग्राह्य, इनव्हॅलिड असेल तर वारस प्रमाणपत्र, हेअर सर्टिफिकेट किंवा उत्तराधिकारी सुसेशन सर्टिफिकेट सादर करणे बंधनकारक आहे. तसेच वारसामध्ये विमा दावा रक्कम वाटून देण्यासाठी किंवा योग्य व्यक्तीला देण्यासाठी रुपये 500च्या स्टॅम्प पेपरवर कार्यकारी दंडाधिकारी, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट यांच्या संमतीत कन्सेंट लेटर सादर करणे आवश्यक आहे. जर वारसदार अल्पवयीन, मायनर असतील तर 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर बंधनपत्र, बॉन्ड पेपर दाखल करावे लागेल. कार्यालयीन साक्षांकित कागदपत्रे. जोडपत्र 5मध्ये नमूद केलेली सर्व कागदपत्रे कार्यालयीन साक्षांकित, ऑफिस अटेस्टेड असणे आवश्यक आहे. रद्द केलेला धनादेश, कॅन्सल चेक. विमा दाव्याची रक्कम योजनेचे सदस्य किंवा नामनिर्देशित व्यक्तीला प्रदान करण्यासाठी लाभार्थीची नाव असलेले रद्द केलेला मूळ धनादेश, कॅन्सल ओरिजिनल चेक सादर करणे आवश्यक आहे. रद्द केलेले धनादेश, कॅन्सल चेक. विमा दाव्याची रक्कम योजनेचे सदस्य किंवा नामनिर्देशित व्यक्तीला प्रदान करण्यासाठी लाभार्थीचे नाव असलेला रद्द केलेला मूळ धनादेश, कॅन्सल ओरिजिनल चेक सादर करणे आवश्यक आहे. SDM निकाल, अंतिम तपासणी अहवाल, फायनल Investigation report आकस्मिक ॲक्सिडेंट डेथ झाल्यास उपविभागीय दंड अधिकारी, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट SDM यांचा आदेश सादर करावा लागेल. जर अंतिम तपासणी अहवाल, चार्जशीट दाखल केली नसेल. विमा वर्गणी कपातीचे महत्त्व. विमा अधिनियम 1938च्या कलम 64 VB, section 64 VB insurance act 1938च्या नियमाने काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. जर विमा वर्गणीची इन्शुरन्स प्रीमियम कपात झाली नसेल तर कोणताही विमा दावा ग्राह्य धरला जाणार नाही. वर्गणी कपातीची संपूर्ण जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील. ह्या बदलामुळे राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम होईल अशी अपेक्षा आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना विमा दाव्याचे निराकरण, क्लेम सेटलमेंट अधिक सुलभ होईल. 30 जून 2025चा महत्त्वपूर्ण अपघात विमाबाबत पूर्ण शासन निर्णय आपण याविषयी माहिती बघितलेली आहे.